मनसे शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे यांच्यावर काल विनयभंगाचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. तो गुन्हा मागे घेण्यासाठी यावा यासाठी आज मनसेच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक आणि पोलीस उपाधीक्षक यांना भेटून चर्चा करून खोट्या गुन्ह्याची लवकरात लवकर शहानिशा करावी, तसेच खोटा गुन्हा मागे घेण्यात यावा अशी विनंती करण्यात आली.
माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना भेटून आमचे सहकारी डॉक्टर संतोष साळवे यांच्यावर जो खोटा गुन्हा हेतुपुरस्सर जो दाखल करण्यात आलेला आहे, त्या संदर्भात आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन दिलं असून त्यांनी आम्हाला या प्रकरणाची सविस्तर चौकशी करून योग्य तो न्याय देतो असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. पण आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की आमच्या एका सहकार्याला जी मारहाण केली होती पोलीस कर्मचारी तानाजी पवार याच्या विरोधात जे आम्ही आंदोलन छेडलं होतं, वेळोवेळी आम्ही माननीय पोलीस अधीक्षकांना भेटलो, ॲडिशनल साहेबांना भेटलो, डेप्युटी साहेबांना भेटलो. त्यानंतर मनसेने इथं तीन दिवस आम्ही उपोषणसुद्धा केलं होतं. तर आमचा हा म्हणजे जबाबदारीने आम्ही हे सांगतोय की हा तानाजी पवार हा आमच्या सहकाऱ्यांना मुद्दाम टार्गेट करून खोटे नाटे गुन्हे आमच्या सहकाऱ्यांवर दाखल करतोय. आज आमच्या डॉक्टरांवर झाला आहे, उद्या माझ्यावरही होऊ शकतो, परवा आमच्या इतर सहकार्यावर होऊ शकतो. तर आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही या प्रकरणाचा योग्य तो तपास करून आम्हाला न्याय मिळावा. जर न्याय मिळण्यासाठी एखादा जर संघटना, एखादा पक्ष जर आंदोलन करत असेल तर ही काय आंदोलनकर्त्यांची चूक नाही आहे. आणि आंदोलन करणाऱ्यांना जर तुम्ही असं वेठीस धरून खोटे नाटे गुन्हे दाखल करत असताल तर सर्वसामान्यांनी न्याय हा मागायचं कुठं? म्हणजे पोलिसांच्या विरोधात सर्वसामान्यांनी बोलायचंच नाही का? बरं, आमचं साधं सोपं म्हणणं आहे, ज्या कर्मचाऱ्याने मारहाण केलेली आहे त्याच्यावर तुम्ही रितसर चौकशी करून कारवाई करा. आम्ही गेली दीड महिना झाला ते C C T V footage मागतोय, ते सुद्धा C C T V footage आम्हाला हे मिळत नाही. आणि आम्ही जाणीवपूर्वक सांगतोय, गांभीर्याने सांगतोय की ह्या कर्मचाऱ्याला तिथले पोलीस निरीक्षक हे पाठीशी घालत असून त्यांनी जर असं काही भ्रम असेल की आम्ही हे मनसेच्या कार्यकर्त्यांवर खोटे नाटे गुन्हे दाखल करून झुकायला लावू, वाकायला लावू, तर ही मनसे ही मोडण पण वाकणार नाही. आम्ही ह्या विरोधात आता विविध ठिकाणी डी जी मॅडम असतील, न्यायालय असेल, या प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही या प्रकरणात न्याय हा मागणारच आहे. सुरुवात तानाजी पवारने केलेली आहे, शेवट मनसे करणारे हा मी सर्वांच्या समोर आणि सर्वांच्या साक्षीने शब्द देतो. इथून पुढं जर आमच्यावर असे खोटे नाटे गुन्हे दाखल केले तर आम्हाला अन्य पर्यायाचा अवलंब करावा लागेल, हे मी या ठिकाणी आवर्जून सांगतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी जिल्हाध्यक्ष सचिन डफळ, शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे, शहर उपाध्यक्ष तुषार हिरवे, संदीप चौधरी, महेश चव्हाण, विभाग अध्यक्ष किरण रोकडे, विद्यार्थी सेना राज्य उपाध्यक्ष सुमित वर्मा, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.